GR शिक्षण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, राज्यातील जिल्हा परिषदेमधील सर्व कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची एक मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. अखेर महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभागानं आज अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. काय आहे हा शासन निर्णय आणि या शासन निर्णयाचा फायदा या कर्मचाऱ्यांना कसा होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळते. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभागाचा दिनांक 1 ऑक्टोबर 2024 रोजीचा म्हणजे आजचा हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. जिल्हा परिषदेतील सर्व कर्मचारी यांना राज्य शासनाच्या धर्तीवर जुनी पेन्शन योजना, जुनी निवृत्तीवेतन योजना लागू करण्याबाबतला हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे. दिनांक 1/11/2005 पूर्वी पदभरती जाहिरात अधिसूचना निर्गमित झालेल्या आणि शासन सेवेत दिनांक 1/11/2005 रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांच्या संदर्भातला हा महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. 1/11/2005 पूर्वी पदभरती जाहिरात अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी जिल्हा परिषद सेवेत 1/11/2005 रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या जिल्हा परिषदेमधील सर्व कर्मचारी यांना राज्य शासनाच्या धर्तीवर महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम 1982 व सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी व अनुषंगिक नियमाच्या तरतुदी जुनी निवृत्तीवेतन योजना किंवा वित्त विभागाकडील संदर्भ क्रमांक 2 येथील 20/9/2024 रोजीच्या शासन निर्णयातील एकीकृत निवृत्तीवेतन योजना या दोन्हीपैकी एक योजना निवडण्याचा पर्याय देण्यात आलेला आहे. आणि या अनुषंगानं दिनांक 1/11/2005 पूर्वी पदभरती जाहिरात अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी जिल्हा परिषद सेवेत 1/11/2005 रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या प्रकरणी जिल्हा परिषदेमधील जे कर्मचारी जुनी निवृत्तीवेतन योजना लागू करण्यासाठी पर्याय देतील त्यांच्या प्रकरणी ज्या अटी दिलेल्या आहेत त्या अटीच्या अधीन राहून संबंधित मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी कार्यवाही करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये सर्व अटी ज्या आहेत त्या अटी देण्यात आलेल्या आहेत. स्क्रोल करून आपण वाचू शकताय. त्यामुळं निश्चितच 1/11/2005 पूर्वी जाहिरात प्रसिद्ध अधिसूचना प्रसिद्ध झालेल्या आणि 1/11/2005 रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण असा हा शासन निर्णय ग्रामविकास विभागानं निर्गमित केलेला आहे. त्यामुळे निश्चितच या कर्मचाऱ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण अशी बातमी आहे, आनंदाची बातमी आहे. हे कर्मचारी अनेक वर्षापासून या मागणी संदर्भात प्रतीक्षा करत होते, पाठपुरावा करत होते आणि या संदर्भातला हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. त्यामुळे निश्चितच अतिशय महत्त्वपूर्ण ही बातमी होती. असाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.